आपण पाहणी केलेली आहे, नेमकी काय परिस्थिती आहे, किती जणांची कॅज्युअलिटी आहे आणि किती जण जखमी आहेत आणि सध्याची परिस्थिती काय आहे?
आता आपल्याकडे अ, आपण पाहताय त्या बिल्डिंगमध्ये एक विंग जी आहे ती पूर्णपणे ऑलमोस्ट कोसळलेली आहे. त्या बिल्डिंगमध्ये अंदाजे बारा फ्लॅट्स होते. त्या बारा फ्लॅट्स पैकी आता अ, वरच्या लेवलवरनं आपण एन डी आर एफच्या मदतीने रात्री अ, जे बचत कार्य होतं ते सुरू केलेलं आहे. त्या रेस्क्यूमध्ये आतापर्यंत अकरा लोक आपल्याला सापडले. अ, दोन लोक जे आहेत ते काही कारणास्तव आपण त्यांना वाचू शकलो नाही. बाकी जे नऊ लोक आहेत अ, त्या लोकांचा आपण हॉस्पिटलमध्ये उपचार जे आहे ते सुरू केलेले आहे आणि उर्वरित जो बचत कार्य आहे अ, त्याची पण आपण अ, आता एन डी आर एफ सोबत चर्चा केलेली आहे आणि लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहेत त्यांना. त्यांचं ऑलरेडी टीम जे आहे, दोन एन डी आर एफची टीम्स, एक आपल्या पालघरमधली आणि एक मुंबईमधली आपल्याकडे काम करते आहे. अ, त्यांना जे काही टेक्निकल मदत लागणार आहे ते महानगरपालिका त्यांना पुरवते आणि अ, महसूल प्रशासन म्हणून आमचेही अधिकारी रात्रीपासून इथे उपस्थित आहेत.
आता सध्या किती मलब्याखाली लोक आहेत, आपल्याला एनडीआरएफ ने काय माहिती दिलेली आहे?
एक टेंटेटिव्ह ऍक्च्युली पोलिसांची आणि स्थानिक प्रशासन जे आहे महानगरपालिकेचे त्यांची माहिती अनुसार आपल्याला असं वाटतंय की दहा एक लोक असू शकतात. तर आम्ही तशा पद्धतीने जे लोक आहेत त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि ते आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करतात. साईडची जी बिल्डिंग आहे ते कोलॅप्स होण्याची शक्यता असल्यामुळे सध्या आपण ते मॅन्युअली जे एक्सकवेशन आहे ते एनडीआरएफ करत होती. आता हळूहळू जसं त्यांना वाटतंय त्या अनुषंगाने ते पुढे जातील.
किती बिल्डिंग पाडण्याचा आता आदेश दिलेला आहे आपल्याला, किती बिल्डिंग धोकादायक वाटतात या ठिकाणी आणि किती लोक रेस्क्यू केलेली आहेत?
या बिल्डिंग मधला सध्या आपण डिस्कस केलेला आहे. उर्वरित जे आहे ते स्थानिक प्रशासन निर्णय घेईल, त्या अनुषंगाने त्यांना ते अधिकार आहेत. या बिल्डिंगच्या बचत कार्याच्या अनुषंगाने सध्या आपण एनडीआरएफ ला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की जे काही वस्तू सापडतील ते योग्य पद्धतीने त्यांनी पंचनामे करून त्यांच्याकडे ठेवावे आणि नंतर सगळं अ, जे अ, पुरावे वगैरे बघितल्यानंतर ते त्या पद्धतीने त्या माणसांना हँडल करावं.
मॅडम, ज्या बारा रूम ज्या कोलॅप्स झालेल्या आहेत त्यामध्ये एकूण किती कुटुंब होतं आणि आता मलब्याखाली किती लोक असल्याची आपल्याकडे माहिती आहे?
जी प्राथमिक माहिती आहे ते बारा फ्लॅट होते, तर बारा कुटुंब होते.
आणि
त्यापैकी दोन जे घर आहेत ते बंद होते कारण ते गावी गेलेले आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. यापैकी एका घरामध्ये काही लोक बाहेरून आलेले होते अशी एक प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे. ती माहिती कॉन्क्रीट करण्याच्या अनुषंगाने आपण लोकांकडनं माहिती घेतोय आणि सकाळी ज्यांना रे-, रात्री ज्यांना रेस्क्यू केला होता त्यांच्याकडनंही आपण माहिती घेतोय. आपल्याला काही मोबाईल नंबर्स भेटलेले जे इथे राहत होते, तर पोलिसांमार्फत त्याचा ऑलरेडी तपास सुरू आहे आणि जे कॉन्क्रीट आहे ते I think rescue कार्य संपल्यावरच आपल्याला कळू शकतो की खरंच किती लोक होती.